अखेर मजूर फेडरेशनची निवडणूक घोषित. कोणत्या तालुक्यात किती अर्ज दाखल? गरीब मजुरांचे श्रीमंत संचालक. 6 महिन्यांपूर्वी स्थगित केलेली ठाणे जिल्हा मजूर फेडरेशनची निवडणूक घोषित झाल्याने तथाकथित मजुरांच्या धनदांडग्या उमेदवारांची तारांबळ उडाली आहे. ठाणे जिल्ह्याच्या विभाजनानंतर नव्याने घोषित झालेल्या पालघर जिल्ह्याचे स्वतंत्र मजूर फेडरेशन असावे याकरिता माजी बँक आणि फेडरेशनचे संचालक सुनील पाटील न्यायालयातही गेले होते. मात्र मजूर फेडरेशनची 2024 ते 2029 या कालावधीकरता होणारी संचालक मंडळाची निवडणूक एकत्रित होणार असून दोन्ही जिल्ह्यातून 21 संचालक निवडले जाणार आहेत. एकेकाळी सुगीचे दिवस असणारा ठाणे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्थांचा संघ अर्थात मजूर फेडरेशन सध्या सरकारी धोरणामुळे काहीसा दुबळा झाला आहे. 0.5% फेडरेशन आणि 1% अधिकारी या 2 नंबरी भांडवलावरही अधिकाऱ्यांची ऐश होती. मात्र आता हे सोपे सोयीस्कर काम वाटप बंद करून ऑनलाईनचा फंडा आणल्याने अधिकारी ठेकेदारांची प्रचंड लूट करत आहेत. फेब्रुवारी 2024 मध्ये जाहीर झालेली ही निवडणूक 6 मार्च 2024 रोजी स्थगित करण्यात आली होती. सुधारित निवडणूक कार्यक्रम 24 नोव्हेंबर 2024 पासून सुरू होत आहे. त्यानुसार ज्यांनी मागच्या टप्प्यात उमेदवारी अर्ज भरले आहेत तेच अर्ज या निवडणुकीसाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. 24 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर पर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत असून 1 ऑक्टोबर रोजी चिन्ह वाटप आणि उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. 8 ऑक्टोबर 2024 रोजी प्रत्यक्ष मतदान होणार असून त्याच दिवशी मतमोजणी होणार आहे. या कामी उपनिबंधक सहकारी संस्था ठाणे शहर अविनाश भागवत यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडणुकीत एकूण 21 संचालकांची निवड होणार असून ठाणे तालुक्यातील 2 जागांसाठी 10 अर्ज आले असून 93 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. कल्याण तालुक्यातील 2 जागांसाठी 8 उमेदवारांनी अर्ज भरले असून मतदार संख्या 69 आहे. उल्हासनगर तालुक्यातील 2 जागांसाठी 8 उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. यासाठी मतदान करणाऱ्या 89 मतदारांमध्ये 29 मतदार मराठी आहेत.
अंबरनाथ तालुक्यातून मनोहर लक्ष्मण वारिंगे यांची संचालक म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. भिवंडी तालुक्यातील 2 जागांसाठी 9 अर्ज भरले गेले असून 92 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. शहापूर तालुक्यातील 2 जागांसाठी 11 अर्ज आले असून एकूण 54 मतदार मतदान करणार आहेत. मुरबाड तालुक्यात एका जागेसाठी निवडणूक होणार असून 46 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. वाडा मोखाडा तालुक्यातील एका जागेसाठी 3 अर्ज भरले असून मतदार संख्या 41 आहे. 2 जागांसाठी होणाऱ्या पालघर, डहाणू, वसई तालुक्यातील निवडणुकीसाठी 48 मतदार मतदान करणार आहेत. तर विक्रमगड, जव्हार, तलासरी तालुक्यातील एक जागेसाठी 3 अर्ज आले असून 17 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. महिला राखीवच्या 2 जागांसाठी 9, भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्गातील एक जागेसाठी 2, अनुसूचित जाती जमातीच्या एक जागेसाठी 4, तर इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या एक जागेसाठी 7 अर्ज आले आहेत.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.